आज घरच्यांची गोड खाण्याची खूप इच्छा होती, तर त्यासाठी मी मस्त असा छान कणकेचा शिरा बनवला. त्यामध्ये मी साखर घातली नाही आणि खूप कमी तुपामध्ये हा शिरा बनवला. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं पाच सहा बदाम आणि पाच सात काजू हे मी बारीक कट करून घेतले. त्यानंतर एक कढई ठेवून घेतली. कढईमध्ये अर्धा वाटी तूप टाकून घेत आहे. मी हे खूप कमी तुपामध्ये शिरा बनवत आहे, त्यामुळे तूप तुपाचं प्रमाण मी हे कमी ठेवलं. त्यानंतर एक कप कणिक टाकून घ्यायचं, ज्याचे आपण चपाती पोळी बनवतो ते हे कणिक आहे. वेगळं असं लागत नाही, जे आपण चपातीला वापरतो तेच कणिक मी इथे यूज केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान असा भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा, गॅसचा फ्लेम जास्त ठेवायचा नाही. गॅसचा फ्लेम जास्त ठेवला तर लगेच कणिक हे जळून जाते आणि याला स्मेल सुद्धा लागते जळण्याचा. त्यामुळे गॅसचा फ्लेम खूप कमी ठेवायचा आणि मस्त असं पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि भाजताना आपल्याला कंटिन्यू याला चम्मच देत राहायचं, भाजताना याला सोडून जायचं नाही. तर इथे छान असं मी पाच ते सहा मिनिटं भाजून घेतला. बघू शकता कलर अगदी चेंज झाला. इतपत आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस आता बंद करून घेतला. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एक मिनिट आपल्याला कंटिन्यू याला चम्मच देत राहायचं. कढई गरम असल्या कारणाने हे अगदी पटकन बुडायला लागते. तर एक मिनिट मी परत छान चम्मच देऊन घेतला. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि मी हा शिरा गुळाचा बनवत आहे, तर आपल्याला यामध्ये डायरेक्ट गूळ न टाकता गुळाचा पाक करून टाकायचा. तर त्यासाठी मी इथं एक कप पाणी घेतलं. पाणी हे मेजरमेंट करून घ्या, जितकं आपण कणिक घेतलं तितकंच पाणी घ्यायचं. त्यानंतर एक कप मी गूळ बारीक कट करून घेत आहे. जितकं आपण कणिक घेतलं तितकाच गूळ घ्यायचा आणि तितकंच पाणी घ्यायचं, जेणेकरून शिरा आपला पातळ होत नाही आणि घट्टही होत नाही, असं योग्य प्रमाणात होते. तर त्यानंतर पाणी गरम झालं. पाणी गरम झाल्यानंतर आपण कट करून घेतलेला गूळ यामध्ये काल टाकून घ्यायचा आणि गूळ हा पूर्ण पातळ होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुळाचे खडे राहिले नाही पाहिजे, इतपत आपल्याला बारीक पूर्ण मेल्ट करून घ्यायचं. बघू शकता गुळाचा खडा एकही यामध्ये राहिला नाही. यामध्ये उकळी नाही आली तरी चालते, फक्त गुळाचा खडा यामध्ये ठेवायचा नाही. याने शिरा अगदी एकसारखा होते आणि अगदी मस्त मऊसूत शिरा तयार होते. त्यानंतर परत एकदा कढई ठेवून घ्यायची आणि त्यामध्ये दोन चम्मच तूप टाकून घ्यायचं.
त्यानंतर आपण जे काजू आणि बदाम बारीक कट करून घेतले ते टाकून घ्यायचे. आणि काजू आणि बदाम फक्त एक मिनिट आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे. हलका गोल्डन कलर येऊ द्यायचा, जास्त नाही. असे करून घेतले की छान फ्लेवर छान उतरते काजू बदामचा आणि खाताना सुद्धा मस्त असे क्रिस्पी लागतात. त्यानंतर एक मिनिट परतून घेतल्यानंतर कणिक यामध्ये टाकून घ्यायचं आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. एक मिनिट मिक्स करून घ्यायचं छान. त्यानंतर थोडीशी किशमिश टाकून घेतले आणि आपण जे पाणी तयार करून ठेवलं ते यामध्ये टाकून घेत आहे. पाणी एकच वेळेस आपल्याला टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून गिठल्या तयार होत नाही आणि एकसारखा आपला शिरा तयार होते. तुम्ही सर्व पाणी एकच वेळेस टाकलं तर लगेच गाठी तयार होतात यामध्ये, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर मी इथं थोडं थोडं करून पूर्ण पाणी टाकून घेत आहे. बरोबर एक कप कणिक घेतलं तर एक कप पाणी घेतलं की बरोबर मेजरमेंट होऊन जाते. यामधलं पाणी उरत नाही आणि पाणी कमी सुद्धा पडत नाही, कारण गुळाचं सुद्धा पाणी होते. तुम्ही हवा असेल तर साखरेचं सुद्धा हे बनवू शकता साख शिरा, पण गुळाचा पौष्टिक असते, साखर आपल्या शरीरासाठी हानिकारक असते, तर शक्यतो साखर खाणं टाळायची. त्यानंतर परत एकदा मी छान दोन चम्मच तूप टाकून घेतलं. माझ्या घरच्यांना काहींना खूप क-, तूप कमी आवडते आणि काहींना जास्त आवडते, तर मी काय आयडिया केली ही तुम्हाला मी लास्टला सांगतेच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर परत एकदा छान मिक्स करून घेतलं. शिरा आपला मस्त असा तयार आहे. बघू शकता लगेच कढईला सोडलं, असा गोळा तयार झाला. कढईला सोडलं की शिरा आपला तयार आहे असं समजून जायचं. तर छान आपला शिरा तयार आहे. तर ज्यांना कमी तुपाचा आवडते त्यांना तुम्ही असाच देऊ शकता, थोडेसे काजू बदाम टाकून. आणि जास्त ज्यांना जास्त तूप आवडते त्यांना जेव्हा आपण वाटीमध्ये शिरा देतो तेव्हा एक चम्मच तूप अजून वरती टाकून द्यायचं, मात्र शिरा गरम असला पाहिजे तेव्हाच टाकायचं. बघू शकता अगदी पातळ पटकन तूप झालं आणि तेव्हा सुद्धा टाकलं तर तेव्हा सुद्धा तूप खूप छान लागतंय. आणि त्यावरतून मी पिस्ता ड्रायफ्रूट गार्निशिंग म्हणून टाकून घेतलं. आवडलं तर टाका, नाही टाकलं तरी तरी चालते. तर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक लाईक करून घ्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत.